श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याची प्रगती व्हावी यासाठी आपल्याला एक तुरटीचा उपाय करायचा आहे. तर आपण त्याचबद्दल जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी आपण जर समजा बघा काही उपाय केले तर याचं फळ आपल्याला तितकंच शीघ्र प्राप्त होतं. कारण की महाशिवरात्रीच्या दिवशी समुद्र मंथनातून निघालेल्या हलाहल विषाचे शिवांनी प्राशन केले आणि संपूर्ण विश्वाचे रक्षण केले, म्हणून त्यांना नीलकंठ असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच हा दिवस म्हणजे शिव आणि शक्तीचं मिलन, महादेव आणि पार्वती यांचा विवाह सोहळ्याचा हा दिवस आहे. मग या दिवशी, या पवित्र दिवशी रात्रीचं भगवान शिव प्रथम लिंग स्वरूपात प्रकट झाले, ज्यांचे तेज कोटी सूर्याच्या समप्रकाशासारखा होता. आणि म्हणून या दिवशी उपवास, रुद्राभिषेक आणि जागरण केल्याने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात, पाप नष्ट होतात आणि जीवनामध्ये सौभाग्य आणि समृद्धी येते. कारण भगवान शिव आणि माता पार्वती आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर येतात आणि त्याच दिवशी शिवतत्व पृथ्वीवर हजार पटीने कार्यरत असतात. आणि त्यात या वर्षीच्या महाशिवरात्रीला तीनशे वर्षानंतर अत्यंत दुर्मिळ असा राजयोग निर्माण झालेला आहे. अशा शुभ संयोगामध्ये आपण जे काही सेवा, उपाय, व्रतवैकल्य करू त्या सर्व इच्छा आपल्या नक्कीच पूर्ण होणार आहेत. या उपायासाठी आपण उपवास नाही केला तरी सुद्धा चालेल, पण हा उपाय करा. फक्त घरात तुरटीचा एक खडा ठेवा. असं म्हणलं जातं की कोणताही शत्रू असू द्या, तो तुमच्या दोन दिवसात संपेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, घरातील नजरबाधा असेल, घरात येणाऱ्या आर्थिक अडचणी असतील, घरातलं आजारपण असेल, मतभेद असतील, वादविवाद असतील, यासारख्या समस्या दूर होतील. तर हा तुरटीचा खडा कुठे ठेवायचा आणि हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा, याबद्दलच आपण माहिती या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या घेणार आहोत. तर हा उपाय सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय संध्याकाळपर्यंत, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आपण हा कधीही उपाय करू शकतो. कारण की बघा, ही हा जो शिवरात्रीचा दिवस आहे तर तो खूप शुभ आहे.
मग यावर्षी महाशिवरात्रीला सर्वार्थ सिद्धी योग आणि अमृत योग हे सुद्धा निर्माण झालेले आहेत, जे इच्छापूर्तीसाठी खूप महत्त्वाचे मानले जातात. आणि या शुभयोगात जे काही उपाय केले जातात किंवा सेवा केली जाते ती निश्चितच सिद्ध होते आणि भक्तांना त्याचं फळ मिळतं. त्यामुळे या दिवशी हा उपाय करणं अत्यंत लाभदायक ठरतं. या उपायामुळे घरातील नकारात्मकता, नजरबाधा, सततचे वाद, क्लेश, मतभेद आणि इतर अडचणी दूर होतात आणि घरात शांतता, ऐक्य आणि समृद्धी येते. जर तुमच्या घरात सतत भांडणं होत असतील, नवरा बायकोत, आई मुलामध्ये किंवा कुटुंबातील इतर सदस्यामध्ये, घरात सुख शांती टिकत नसेल, पैशाच्या अडचणी सतत निर्माण होत असतील, घरातील सदस्य समजा जे काही समजा अडचणी येत असतील, तर या समस्या दूर करण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो खूप महत्त्वाचा आणि प्रभावशाली आहे. आता महाशिवरात्रीच्या दिवशी कितीही प्रखर पितृदोष असू द्या, आपण जर उपाय केले ना तर आपल्याला नक्कीच हे सर्व दोष दूर होण्यासाठी मदत मिळेल. तर बघा, जीवनातील शत्रूंचा त्रास, पितृदोष, वास्तुदोष, तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तुरटीचा जो खडा, तर आपल्याला काय करायचं आहे, पांढरा रंग असतो बघा, कारण की पांढरा रंग हा भगवान शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहे आणि तुरटी धार्मिक, ज्योतिषीय तसेच वास्तुशास्त्रानुसार खूप प्रभावी मानली जाते. ती घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते, वास्तुदोष नष्ट करते आणि आर्थिक समृद्धी आणते. जर तुम्ही या महाशिवरात्रीला तुरटीचा हा उपाय श्रद्धेने केला तर घरात लक्ष्मीची कृपा कायम राहते आणि घरातील आर्थिक अडथळे दूर होतात, तसेच कुटुंबातील सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहते. आणि म्हणून या उपायासाठी तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला बघा आंघोळीच्या पाण्यामध्ये तुरटीचा खडा टाकून आंघोळ करायची आहे, कारण तुरटीच्या पाण्यात स्नान केल्यानं तुमच्यातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि जीवनातील प्रत्येक कामात यश मिळण्याची शक्ती वाढते, तसेच मन आणि आत्मा शुद्ध होतो. त्यामुळे हा उपाय करताना हा खडा नक्की वापरायचा आहे. स्नान केल्यानंतर स्वच्छ पांढरे वस्त्र असतील तर परिधान करा. देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे आणि जर देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्यावर अभिषेक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मग तो तुम्ही स्वच्छ म्हणजे शुद्ध पाण्याने कराल, पंचामृताने करू शकता किंवा फक्त दुधाने किंवा कच्च्या दुधाने केला तरी सुद्धा चालेल, कारण अभिषेक केल्याने भगवान शिवशंकर हे प्रसन्न होतात आणि भक्तांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यास मदत होते. जर तुमच्या देवघरामध्ये अजूनही शिवलिंग नसेल तर या पवित्र महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही नवीन शिवलिंग खरेदी करू शकता. ते पंचधातूचे असो किंवा अन्य ते आणू शकता. ज्या प्रकारचे तुम्हाला शक्य होईल ते तुम्ही आणू शकता. आणि त्यानंतर देवघरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती लावून घरातील वातावरण पवित्र आणि प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला करायचा आहे. आता बघा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक तुरटी तुरटीचा खडा लागणार आहे. अगदी छोटासा खडा खडा तुम्ही घेतला तरीही चालेल. त्यानंतर अगदी आपल्या तळ हाता एवढा एक पांढऱ्या रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे.
कपडा चांगला असायला हवा. त्या कपड्यावरती तुम्हाला हा तुरटीचा खडा ठेवायचा आहे आणि त्या पांढऱ्या कपड्यामध्ये तो बांधून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या देवघरासमोर दिवा लावून तुरटीचा खडा म्हणजेच ती पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि तीन वेळेला कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. अगदी बरा बघा, कालभैरव अष्टकम तुम्ही यूट्यूबला लावून देऊ शकता किंवा मग स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये कालभैरव अष्टकम आहे. शक्य तेवढं पठण करण्याचा प्रयत्न करा, कारण की कालभैरव अष्टकम ही सेवा भगवान शिवशंकराची खूप प्रभावी सेवा आहे. जेव्हा आपण कालभैरव अष्टकमचा आपल्या घरामध्ये म्हणतो तेव्हा आपल्या घरात असणारी जी काही अदृश्य शक्ती आहे, वाईट शक्ती आहे किंवा जी काही अलक्ष्मी आहे तर ती त्या क्षणी आपल्या घरातून बाहेर जात असते. इतका प्रभावी हा उपाय म्हणजे ही सेवा मानली जाते. म्हणून कालभैरव अष्टकमचं पठण आपल्याला करायचं आहे. त्यानंतर पोटली आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळेला उतरून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये म्हणजे आपल्या घरामध्ये प्रत्येक भिंतीला आपल्याला टच करायचं आहे आणि मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा सात वेळा उतरून घ्यायची आहे. त्यानंतर ही पोटली घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर शिवलिंगावरती जो निमुळता भाग असतो, पाणी अर्पण केल्यानंतर शिवलिंगावरून जिथून पाणी बाहेर पडतं तिथे आपल्याला ही पोटली ठेवून द्यायची आहे. आणि त्यानंतर हात धुवून भगवान शिवशंकरांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे महादेवा, माझ्या घरात शांती आनंद ठेवा, माझ्या घरात नेहमी समृद्धी असावी, कोणतीही अडचण माझ्या आयुष्यात कधीही असू नये, आर्थिक समस्या कधीही येऊ नये अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मला आयुष्यात योग्य मार्गावरती ठेवा आणि मला कधीही भटकून देऊ नका. आजपर्यंत मी ज्या काही चुका केल्या आहेत तर त्या चुका माझ्या माफ करा. तुमचा आशीर्वाद माझ्यावरती सदैव राहू द्या. माझ्या घरातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या निघून जाऊ द्या अशी मनोभावे भगवान महादेवांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर मंदिरातून बाहेर यायचं आहे आणि पुन्हा नंदीदेवाचं दर्शन करून नंदीदेवासमोर हात जोडून तुमच्या मनातील इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. तर बघा, असा हा उपाय जो आहे तर तो आपल्याला महाशिवरात्रीला करायचा आहे. हा उपाय अवश्य करून पहा, जास्त प्रभावी असा हा उपाय आहे. तोच उपाय आज आपण बघा, तुम्ही जर हा शिवपुराणामध्ये सांगितलेला हा उपाय आहे बघा, महाशिवपुराणामध्ये. त्याचबरोबर जर समजा बघा महाशिवरात्रीला एखादं तुमचं काम असेल, अडकलेलं असेल, समजा तुम्हाला एखादी वस्तू असू द्या किंवा जागा असेल, शिक्षणाचा असेल, नोकरीचा असेल, या सर्व वस्तू समजा अडकलेलं काम महाशिवरात्रीला एक उपाय करायचा आहे, यानं तुमच्या मार्गातील अडथळे दूर होतील. आता हा शिवपुराणामध्ये सांगितलेला उपाय आपल्याला करायचा आहे. कर्जमुक्तीसाठी हा उपाय करायचा आहे. बघा, जीवनामध्ये येणाऱ्या अडचणीसाठी काय करायचं आहे, उसाचा रस घ्यायचा आहे, एक कप भरून उसाचा रस घ्यायचा आणि त्या उसाच्या रसाने शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे, जेणेकरून येणाऱ्या सततच्या अडचणी नक्कीच दूर होतील. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. मंदिरामध्ये जाऊन तुम्ही केला तरीसुद्धा चालेल, पण हा उपाय करण्याचा नक्कीच प्रयत्न करा, कारण की उसाच्या रसाने अभिषेक केला तर कर्जमुक्ती होते, कर्जाच्या सर्व समस्या दूर होतात आणि म्हणून कर्जमुक्तीसाठी तुम्ही हा एक उपाय नक्कीच करू शकतात. अगदी महाशिवपुराणामध्ये सांगितलेला हा उपाय आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.